शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणारी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना खामगाव तालुक्यात फसवणूक आणि दिरंगाईचे साधन बनल्याचा गंभीर आरोप मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीने केला आहे. या प्रकरणी Mahavitaran कडे लेखी तक्रार देण्यात आली आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना शेतकऱ्यांच्या शेतीला बळ देण्यासाठी सुरू करण्यात आलेली ही योजना खामगाव तालुक्यात मात्र अडचणी, दिरंगाई आणि फसवणुकीचं केंद्र बनल्याचा गंभीर आरोप पुढे आला आहे. सौर पंप बसवण्याची जबाबदारी असलेला संबंधित खासगी कंपन्या शेतकऱ्यांची सर्रास फसवणूक करत असल्याचा आरोप मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीने केला आहे. मंजूर सौर पंप असूनही अनेक शेतकरी महिनोन महिने प्रतीक्षेत आहेत. पाणी उपलब्ध असतानाही सौर पंप न मिळाल्याने रब्बी हंगामातील पिके वाळली, उत्पादन हातातून गेले आणि शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या गंभीर प्रकरणाकडे Mahavitaran प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीचे विदर्भ अध्यक्ष मोहम्मद हसन अब्दुल खालिक इमानदार यांनी या संदर्भात महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड खामगाव येथील अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीत दोषी सौरपंप कंपन्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, प्रलंबित सौरपंप तात्काळ बसवावेत आणि शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई द्यावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. जर वेळेत कारवाई झाली नाही तर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी असलेली योजना शेतकऱ्यांच्याच अडचणी वाढवत असेल तर याला जबाबदार कोण, हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे.
के अधिकारी बैठे हैं, इनके पास आए. तकलीफ इस बात की है कि जो किसानों के पास में मटेरियल पहुंच चुका है, 3 महीने 4 महीने हो चुके हैं, पर अभी तक के कंपनी वहां फिट करने के लिए नहीं पहुंची और अनेक तकलीफें, अनेक दिक्कतें किसानों के साथ में ये हो रही है और माल भी जो प्लेटें होती है वो डैमेज दी जा रही है. तो ये कंपनी जो है पूरी ताकत से, जिडान जैसी कंपनी और कंपनियां है, ये पूरी पूरी किसानों के साथ फसवणूक कर रहे हैं. हम ये तक्रार लेके अधिकारियों के पास आए, इन्होंने हमें आश्वासन दिया कि आपकी तक्रार पे कार्रवाई करके जल्द से जल्द किसानों को न्याय दिया जाएगा. कभी ऐसा नहीं होता है तो माइनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टी किसानों की तरफ से जन आंदोलन की तैयारी संवैधानिक दायरे में रहते हुए तैयारी पूरी ताकत से करेगी.